जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, बोला ताई याच्यावरच.
हो, नमस्कार ताई.
लागत नाही. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
आता डायरेक्ट अनुभव चालू कराल ना?
हां, हां. बोला ताई.
हो. माझा असा अनुभव आहे, मी बऱ्याच वर्षापासून म्हणजे जवळजवळ आमच्या लग्नाला 35 वर्ष झाली आणि साधारणतः 10 वर्षानंतर मी स्वामींच्या मार्गात, स्वामींची मला स्वतःला म्हणजे असं एक स्वप्न पडलं.
हां. हां. हं.
स्वामींचं काही गंध नव्हतं मला, स्वामींचं म्हणजे काही म्हणजे आमच्या नात्यागोत्यात कोणाचं नाव माहीत नव्हतं आणि काही नाही.
अच्छा.
आणि माझे वडील खूप धार्मिक माळकरी वगैरे होते.
अच्छा. हां.
वडील वारले आणि माझं खूप प्रेम वडिलांवर. मग त्यावेळेस गेल्यानंतर, वडील गेल्यानंतर असं झालं का आपण आता जीव देऊन टाकावा.
आई गं! अय्या!
हो, म्हणजे मला असं जगात थांबू नये असं वाटलं.
डिप्रेशन आलं. आई गं! हं.
आणि वडिलांचं ते सगळं कार्यक्रम वगैरे झाला, मी माझ्या सासरी गेले.
हां.
तेव्हा माझी 2 छोटी मुलं होती.
हां.
साधारणतः मोठा मुलगा 5 वर्षाचा आणि छोटा मुलगा 3 वर्षाचा, अशी मुलं होती.
हां, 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 हां.
आणि त्याच्यानंतर वडिला म्हणजे स्वप्नात आले वडील माझे, म्हणजे वडील रूपी स्वामी स्वप्नात आले.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
अच्छा. आणि त्याच्यानंतर माझा हा मार्ग सुरू झाला आतापर्यंत. आणि त्याच्यानंतर मग मी नॉनव्हेज वगैरे सगळं सोडून दिलं. जवळजवळ वयाच्या आता 28 वर्षापासून मी त्या मार्गात आहे.
हां. अरे वाह!
तो खूप मोठा म्हणजे खूप मोठा प्रवास आहे आणि खूप मोठा अनुभव आहे. तर सांगताना आपल्याला 2-3 आपले हे होतील, पण आता एक जस्ट माझा असा अनुभव आहे.
बरोबर. हां. हां, हां.
माझ्या मोठ्या मुलाचा बिझनेस आहे, सेकंड हँड गाड्या विकत घ्यायच्या आणि त्या विकायच्या अशा.
अच्छा. हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि तर एक आमची गाडी एवढी फसली ना ताई, ती 4-5 महिने 6 महिने आमच्या दारात उभी राहिली, कशीच जात नव्हती हो, कशीच जात नव्हती ती.
हां. अगो बाई! हां. अरे, अरे, अरे!
आणि मी तो इतका प्रयत्न करायचा, अतोनात प्रयत्न करायचा तो की ही गाडी जावी म्हणून, पण काही जाईनाच ती.
हां, हां. हं, हं. अरे, अरे!
हो. आणि आता काय करावं म्हटलं. आणि एक तर माझं आता सध्या मुलाचं म्हणजे दिवसमान खराब आहे त्याच्या, सध्या त्याची परिस्थिती फार डाऊन आहे.
आई गं! हां, हां.
हा, तो फार बिकट परिस्थितीतून जातोय.
बापरे! हां.
आणि त्याच्यामध्ये त्याची ही गाडी फसली आणि त्याच्यावर थोडंसं कर्ज पण आहे. आता आम्ही आणि असे गिराईक यायचं, बघून जायचं.
अगो बाई! हां.
आणि मग आता काय करावं बाबा या गाडीला, मला ना इतकं प्रश्न पडायचे दारासमोर ती गाडी आणि आणताना गाडी आणलीच ती फार जुनी अँबॅसेडर आणली त्याने.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि आणताना तो फसून गेला. पण मग आता ती गेली तर पाहिजे ना, आम्ही काय म्हणायचो निदान आपला गेलेला पैसा तेवढा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ऍक्च्युली ती गाडी फार दणगट, पण ती कशी शेतकऱ्याच्या वगैरे इकडे अशा लोकांना चालते ती गाडी.
आला पाहिजे. अच्छा. हां, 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 हां.
असे खूप गिरायक यायचे, बघून जायचे खूप.
बरोबर. हं.
आणि आता पित्रपात महिन्यामध्ये एक गिराईक आलं
हां.
आणि मी बाहेर ते तो माणूस जे बाहेर होता उभा व्यवहार करायला म्हणजे बघायला आला गाडी, मी त्याच्या त्या क्षणी स्वामींना म्हटलं तुम्हाला आहे ना मी असं केंद्रामध्ये हा अनुभव लगेच शेअर करेन स्वामी, आणि केंद्रामध्ये मी एक नवस कबूल केला आहे तो पूर्ण करते स्वामी, फक्त एवढी माझ्या मुलाची एवढी गाडी ही विकल्या जाऊ द्या.
हां, हां. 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 बरोबर. हां.
अहो स्वामी, मी तो माणूस जोपर्यंत बोलत होता तोपर्यंत स्वामी समर्थांचं म्हणजे असं मंत्र म्हणत होते, महाराजांना विनवणी करत होते, खूप विनवणी करत होते खूप.
<chuckles> आई गं! हां, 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 हां.
आणि सारखे म्हणजे माझ्या डोळ्यात इतकं पाणी येत होतं, कारण त्याचे पैसे फसून गेले ना हो.
बाई गं! हो ना, आई आहे शेवटी.
आणि हा ना, तर काय सांगू, महाराजांनी त्या क्षणी ती गाडी विकल्या गेली अहो.
हां. आई गं! किती स्वामींची कृपा आहे ताई.
खूप.
खूप आहे. तुम्ही आता तुमच्या याच्यावरनं कळतं की त्याची किती परिस्थिती बिकट असेल.
त्या क्षणी ती गाडी विकल्या गेली. हो.
हं.
आणि तुम्हाला सांगते, ती सव्वा पटीने गेली, त्याला जेवढे पैसे पाहिजे होते तेवढे पण स्वामींनी काढून दिले.
हं. अरे वाह!
तर मी त्याच क्षणी म्हटलं महाराजांना, म्हटलं मी तुमचा अनुभव शेअर करते अनुभव, पण ते म्हणजे याला मला तर जवळजवळ 1 महिना गेला ह्या गोष्टीला.
बापरे! हां, हां. मग कधीच करायचं ना ताई.
नाही म्हणजे मग माझी तब्येत बरी नव्हती, मी थोडी बाहेर गेले होते.
हां, हां.
आणि कसं हा पहिलाच टाइम माझा अनुभव शेअर करायचा, मला व्यवस्थित बोलता येतं की नाही म्हणजे असं मनाला वाटतं ना, नाही सगळ्यांसमोर नव्हता करायचा तो अनुभव शेअर मला.
हां, हां. आई गं! बरोबर, बरोबर.
आणि मी म्हणजे काहीच बोलायचं नव्हतं, फक्त अनुभव शेअर करायचा होता.
हां, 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 हां.
कारण आता हा अनुभव सगळे जे ऐकतात ना, आमचे खूप लोक ऐकतात, खूप म्हणजे खूप.
हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हो, म्हणजे एवढं तुम्हाला सांगायचं, अजून भरपूर खूप आहे जीवनातले अनुभव, खूप स्ट्रगल करते मी.
शेअर करत जा ना ताई, बिनधास्त शेअर. ताई तुमचे एवढे छान दिवस येतील ना.
स्वामी ना अतोनात माझ्यासाठी प्रयत्न पण करत असतात.
ताई तुमचे खूप दिवस चांगले येतील. एवढं टेन्शन नका घेऊ. खूप छान होईल ताई तुमचं. आणि तुमच्या मुलाचं पण, त्यालाही सेवा करायला सांगत जा ना ताई.
हो चालेल, परत करेल मी तुम्हाला अनुभव.
हां, हां.
एक खूप मोठा अनुभव आहे माझा, पण मी माझा आता ह्या मुलाचं चांगलं झाल्याशिवाय मी महाराजांना मी सांगितलेले, मी सगळे अनुभव माझे इतके जीवनातले सगळे स्ट्रगल सांगेल.
नक्कीच. हां, हां. आई गं!
आणि महाराजांनी मला पावलं पावलं क्षणोक्षणी ते मला प्रत्येक गोष्टीची आठवण देतात ताई, प्रत्येक गोष्टीची.
होईल ताई तुमचं. आई
हो. आणि ते तुमचे जे अनुभव ऐकते ना मी, म्हणजे त्यातून मला इतकी प्रेरणा मिळते, इतकी प्रेरणा मिळते का असं वाटतं आपण स्वामींची सेवा करायला कमीच पडलो पण.
हां. खरं आहे. हां.
असं वाटतं.
बाकीच्यांचे आपण बघितल्यावर तर आपल्याला हं.
हो, म्हणजे आपण कमी पडलो आणि आणि मला खरोखर म्हणजे हा एवढा मोठा दृष्टांत आहे माझ्या नशिबामध्ये.
हां.
स्वामी म्हणजे स्वामी नाव सुद्धा आमच्या कोणाच्याच कोणालाच माहिती नव्हतं ताई.
हो ना?
हो, कोणालाही माहिती नव्हतं.
बघा.
फक्त एक वडील आणि वडील माझे स्वामी सारखेच दिसायचे.
आई. हो.
स्वामींसारखं. हो, माझे वडील आता माझा जो तुम्ही WhatsAppला फोटो बघताना सेम अशीच माझ्या वडिलांची प्रकृती, अशी शरीरयष्टी होती.
हो?
हो.
अय्या!
आम्ही इतकी रडले त्याच वेळेस. मी ज्या वेळेस माझे वडील गेले, मी गेले तिकडं, तर आम्ही जिथे आम्ही भांडुपला राहत होतो, तर तिथे वडिलांचे म्हणजे तिथे याच्या अक्कलकोटवरून पादुका आल्या होत्या आणि स्वामींची तशी म्हणजे तशीच मूर्ती होती ताई.
हां. हं. ओह!
आणि इतकी रडले मी त्या मूर्तीसमोर. आणि मग त्या ज्या ताई होत्या तिथं म्हटलं, अहो हे कोणते महाराज आहे, हे काय आहे, मला काही समजून सांगा का?
हं.
सेम माझे वडीलच म्हटलं इथं बसलेले हे.
आई गं!
खूप रडले आणि तेव्हापासून हा प्रवास माझा खूप म्हणजे असा सुरू झालेला आहे. आहे सगळं व्यवस्थित आहे.
ताई तुमचे खूप छान दिवस येतील. खूप छान दिवस येतील.
सगळं व्यवस्थित आहे ताई. स्वामींच्या कृपेने मला काही कमी नाही दिलेलं स्वामींनी. फक्त माझ्या ह्या एका मुलाची व्यवस्थित लाईन बसली ना, माझा शेवट झाला.
हां. बरोबर आहे.
अक्षरशः माझा शेवट त्यांनी चांगलाच केलेला आहे महाराजांनी. आणि अजूनही माझ्या मागे आहे ते.
हो ना.
अजूनही
राहणारच ताई, राहणारच. तुम्ही त्यांच्या सेवेत हे बघा, प्रत्येकाच्या भाग्यात नसतं ताई स्वामींच्या सेवेत येणं.
नाही नाही ना, कोणा हे नाही भाग्यात हे.
खरं आहे हे.
कोणाच्या भाग्यात नसतं ताई हे. आणि एवढं सोपं नाही हे, ही गोष्ट.
खरं आहे ते. खरं आहे, खरं आहे.
हो हो.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो, चालेल. Thank you sir.
Shri Swami Samarth ताई.
Shri Swami Samarth ताई.